हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर कालच्या व्हिडिओला जे प्रेम दिलं ना, तर सगळ्यांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या, असंच सपोर्ट राहू द्या आणि फक्त आणि फक्त मला तुमच्या प्रेमाची सपोर्टचीच गरज आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि छान छान कमेंट करा. तुमच्या कमेंट वाचायला ना मला नक्कीच आवडतील. तर आज आहे बघा रविवार, तर अशी सकाळची सुरुवात आहे ना आज इडली सांबार आले एकदाची सकाळी सकाळी देवपूजा. आणि आज फुलं वगैरे काही भेटलेली नाहीत, अगदी फक्त दोनच फुलं भेटलेले आहेत. तर झाले एकदाचं देवपूजा. आणि आज म्हणलं ना तर आज मस्त सांबर, इडली, डोसा, सॉरी डोसा नाही चटणी असं बेत आहे ना. आज पोरांना सुट्टी आहे. चहा वगैरे सगळ्यांचा झालेला आहे ना. तर माझ्यासाठी असा कोरा चहा बनवलेला आणि ह्यांच्यासाठी म्हणलं तर दुधाचा, बापूसाठी आणि ह्यांच्यासाठी दुधाचा चहा बनवलेला. तर चला, आज बरेचसे कामं पडलेत ना. रात्रीच्या पावसाने काहीच करता येत नव्हतं. भांडे वगैरे मी आज सकाळीच घासलेत. आणि इकडं म्हणलं ना तर कालच्या पावसाने एवढा जर चिखल झालता ना तर बापरे लय चिखल झालता. आज आलेले सकाळी सकाळी पाणी आलेलं तर 7:30ला पाणी येतं ना सकाळी 7 तर 7:30. तर बघा माऊलीच्या पप्पूंचं चाललंय फरशी वगैरे धुवायचं. तर एवढा जर चिखल झालता तर हे माझंच काम होतं, पण त्यांनी केलेलं आहे आज. मला कामाला मदत केली सकाळी पण ना. इकडं बाहेर बघा शेळ्यांना वैरण ते काय ते सॉरी बांध वगैरे लागायचं, परत ना सगळं झाड वगैरे काढायचं. इतका चिखल झालता ना रात्री, बापरे. खरंच आमच्याकडे लय मोठा पाऊस झाला ना काल. तर एवढा सगळा चिखल, तर असं स्वच्छ फरशी धुतली. हे सगळं बघा अक्षता माऊली पोरं आहेत ना, सगळे चिखलचं पाय घेऊन ना असं तिकडे येत असतात. तर असं चिखल झालं ना तर धुवावं लागते सारखं सारखं. आज रविवार असल्यामुळे बघा आपली अक्षू असं झोपलेले आहे. आणि माऊली बाळ म्हणलं ना तर त्याचा अभ्यास चाललेला असतो, ते काही झोपत नाही. माऊली बाळाचा ना इकडे अभ्यास चाललेला आहे. माऊली बाळ दररोज लय लवकर उठत असतो, तर सकाळी पण आज पण तसंच उठलेलं आहे. आणि आज माऊलीच्या आवडीचा नाश्ता आहे, है ना बाळा?
हाय.
अभ्यास चाललाय सकाळी सकाळी. आज तुझ्या आवडीचा काय नाश्ता आहे?
इडली सांबार.
हा, इडली सांबर चटणी. आज माऊली बाळाच्या आवडीचा नाश्ता. आज रविवार आहे ना, शाळेला सुट्टी. तर असं आंघोळ वगैरे आवरून बघा आमचं माऊली बाळ चहा पित नाही. कधी तर कधी तर चहा पित असतो ना, तर चहा बिस्किट असेल तर चहा खात असतो.
चपला देऊ नका.
आज सगळं असं पाणी सुटलं ना सकाळी सकाळी पाणी भरून झाल्यानंतर असं चाललंय बघा फरशी वगैरे धुवायचं. असं पाणी जायला वाट करताय वे. अयो बेंडकोळ्या फरशी खाली जे बेंडकोळ्या होत्या ना त्या आता बाहेर निघाल्यात.
असं चिखलाने बघा असं करडांना पण काय आज बसायला येईना, एवढं जर राडा झालाय ना चिखलाने, तर खरंच लय राडा झालाय. आणि एक करडू म्हणलं ना तर एक पिल्लू बघा इथंच ठेवलेलं आहे, तर तिथं पण बाहेर राडा झालाय ना, तर इथं पण तसंच झालेलं आहे. पाऊस जर आला ना तर आमच्या इथं इतका राडा होतो ना पावसाने, खरंच लय राडा होत असतो. रात्रीच्या पावसामुळे सगळी कामं सकाळी करावी लागली आणि सगळी कामं तशीच होती ना आज. तर चला आता मस्त इडली सांबर बनवायला घेऊया. तर इडलीचं पण पीठ भिजत आले असेल. झाले एकदाचं मस्त असं सांबर बनवून. आणि इकडं म्हणलं तर चटणी आणि सांबर. चटणी माऊलीला भरपूर आवडती, सांबर आवडत नाही पण चटणी ना भरपूर आवडती. तर लगेचच बघा माऊलीला चटणी खायची होती ना, तर एक नारळ होता ना ते घरात लगेच फोडला आणि असं मस्त चटणी बनवली. आणि इकडं म्हणलं तर सांबर. चला आता इडली बनवायची. आणि असं कसं आता कसं झालेलं माहिती आहे का, आता 2 दिवस झालं पाऊस चालू आहे ना, आणि इडलीचं पीठ बघा जास्त आंबत नाही, तर मी म्हणलं चला आज काहीतरी करूया. तर असं बघा एक विनोपुडी असते ना ते थोडीशी टाकली आणि त्याच्यामध्ये चांगलं एक दोन एक चार पाच 5-6 मिनटं ना चांगलं छान असं पीठ फेटून घेतलं. तर असं छान थोडंसं सोडा टाकून, थोडंसं सोडा आणि थोडंसं विनोपुडी टाकून ना एक 5-10 मिनटं पीठ फेटून घेतलं ना, तर लगेचच एकदम मऊ सुतली इडली एकदम कापसासारखी आणि पांढरी शिपट असं मस्त होती ना. तर इकडे बघा मगाशी कोथिंबीर राहिली होती ना टाकायची, तर असं थोडीशी बारीक चिरलेली कच्ची कोथिंबीर ना थोडंसं वरनं टाकून घेतली सांबरवरती. आणि चला आता अक्षताचं असं म्हणणं होतं की मम्मी थोडं थोडंसंच पीठ भर, आणि मग प्रत्येक वेळेस म्हणलं ना माझी इडली मोठी असती, तर तिचं असं म्हणणं होतं की आता थोडंसंच पीठ भर इडली पात्रामध्ये. तर बघा तिच्याच म्हणण्याने असं थोडं थोडंच पीठ भरलं. आणि ह्यांना जायचं होतं ना अकलूजला, तर सकाळी बघा फोन असेल इकडं जायचं तिकडं जायचं असं त्यांचं चाललं. ते बसले होते नाश्ता करण्यासाठी सकाळी सकाळी. आणि माऊलीसुद्धा माझं होतंय ना तोपर्यंत तयार असतं, सारखं 5-5 मिनटाला त्याचं हेलपाट असते, माऊली मम्मी झालं का जेवायला, मम्मी झालं का जेवायला. आणि सकाळी बघा लेकरांना म्हणजे असं सकाळी सकाळी नाश्ता आंघोळ वगैरे केलं ना काय नाही काय खायला असतं, तर तसं माऊलीचं सकाळी सकाळी हेलपाट असतात, मम्मी हे झालं का ते झालं का. तर असं एवढ्या जर छान इडल्या झाल्या होत्या ना, खरंच खूप छान इडल्या झाल्या. झाले एकदाच इडली सांबार चटणी बनवून. आणि इडली तर ना एवढं जर मस्त झाली ना, खरंच खूप छान असं इडली झाली आणि एकदम मऊ लुसलुशीत रेशनच्या तांदळापासून ना आपली इडली. तर या सगळ्या अगदी कापसासारखी. तर या सगळे तुम्ही पण नाश्ता करायला. आणि इकडं म्हणलं तर माऊलीचं चाललंय नाश्ता.
हाय.
माऊली कशी झाली इडली?
छान.
4. तर आज ना लवकरच गिरण चालू केलेली सकाळ धरणं एक एक दोन एक दोन जे दळणं येत होते ना एक दोन एक दोन दळणे होते आज सकाळपासून, तर आज लवकरच गिरण चालू केले. आणि पावसाचं असं वातावरण झालंय ना, तर खरंच भरपूर असं पावसाचं वातावरण झालंय. आणि ज्या बायकांना बघा लगेच अर्जंट लागत होतं ना, म्हणलं चला दोघी तिघी बायकांना ना लगेच दळण लागत होतं, म्हणलं चला माझं काम ठेवूया. भांडी कपडे इकडं तशीच ठेवली भांडी, म्हणलं चला अगोदर दळणं दळून घेऊया. असं परत एकदा आबाळ भरलेलं आहे ना, थोडंसं आबाळ भरलेलं आहे. आज लवकरच गिरण चालू केलेली. चला आज लवकर दळणं दळलेत ना. आता वाजले संध्याकाळची 6, 6:30. तर बघा आज बाजरीच्या भाकरी बनवायच्यात ना, तर एवढ्या खूप छान असं बाजरीच्या भाकरी होत्या ना. आज बाजरीच्या भाकरी बनवायला घेतलं तर संध्याकाळच्या जेवणात ना आज अंड्याची भाजी बनवायची होती. तर आत्यांच्या बहीण आलेत बघा, तर त्यांना अंड्याची भाजी ओशाट वगैरे काही खात नाही, तर त्यांना माळ आहे ना, तर त्यांच्यासाठी बघा असं वांग्याचं भरीत बनवायचं होतं मला. तर एक गॅसवरती बघा वांगं भाजून घेतलं. आणि आता ना 9:30 9:45 वाजत आले, तर अजून माऊलीचे पप्पा आले नाही, तर एवढा असं उशीर झाला आहे. ज्या दिवशी माझा स्वयंपाक लवकर होईल ना, तर त्या दिवशी असं काही होतं, तर ह्यांना भाडं वगैरे असं यायला उशीर होतो आणि जेवायला पण उशीर होतो. आणि ज्या दिवशी मला स्वयंपाकाला उशीर होतो ते त्या दिवशी ते घरीच असते. तर असं होतं माझ्यासोबत कधी कधी, तर तुमच्यासोबत पण होत असेल नक्की असं कधी. तर प्रत्येकाच्या जीवनात बघा असं काही नाही, काही अडअडचणी असतात, तसंच माझ्यासोबत ना असे सारखं होत असते. आणि बरेच जण बघा असे मला नावं वगैरे ठेवत असते, तर आता सध्या मी सांगू शकणार नाही काय, तर वेळ आल्यावर ना नक्की सांगाल. आणि प्रत्येकांचं जे काही म्हणणं असेल ना ते नक्की सांगाल. तर प्रत्येकजण मला नावं ठेवत असते आणि कोण आणि घरातली म्हणा बाहेरची म्हणा हे सगळेजणच चाललेलं असतात. तर मी वेळ आली ना तर एक दिवस नक्की सांगणार, तुमच्याबरोबर पण नक्की शेअर करणार, पण आता सध्या सांगू शकणार नाही. मी संध्याकाळच्या जेवणात ना असं मस्त बाजरीच्या भाकरी बनवल्या सगळ्यांसाठी. आणि इकडं म्हणलं ना असं अंड्याची भाजी बनवलेली, अंड्याचं कालवण असं मस्त चमचमीत झणझणीत एकदम साध्या सोप्या पद्धतीत. आणि बघा इकडं म्हणलं ना आत्यांच्या बहीण आलेत ना, 2 दिवस झालं, तर त्या खात नाहीत ना ओशाट, त्यांच्या गळ्यात माळ आहे, तर त्यांच्यासाठी बघा असं वांगं एक भरीत करण्यासाठी असं भाजायला ठेवले ना.